लवकर सबस्क्रायबर वाढत
हं?
तुमचे लवकर सबस्क्रायबर वाढत.
किती झाले?
तीस हजार झाले.
तीस.
हा.
चांगलं आहे का नाही? श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तयारी करायला टाइम लागला. श्री स्वामी समर्थ. शुभ संध्याकाळ, शुभरात्री. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. कुठून बघत आहात? अश्विनी सोमशे चॅनलवर स्वागत आहे तुमचं. सर्वांचं स्वागत आहे अश्विनी सोमशे चॅनलवर.
आणि काय म्हणतो?
कमी आला, स्वतः बंद झाला. नमस्कार दादा, नमस्कार. झाले का जेवण तुमचं? संदीप दादा, जेवण झालं का? लाईक केलं, धन्यवाद धन्यवाद.
हा, रवी अण्णा केलं बघ.
धन्यवाद. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
बिर्याणी.
अश्विनी सोमशे चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. जेवण झालं काही झालंय का? चालतंय, माझं पण जेवण झालंय. आणि दाजींना जायचंय कामावर, त्यासाठी बसले थोड्या वेळ.
आता कामाला गेले ना. जरा
दहा साडेनऊ वाजता, साडेनऊ पावणे दहा वाजता जातात ते.
आप बताइए.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमशे चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. अश्विनी सोमशे चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. हाय.
संदीप भाऊ हाय. प्रवीण भाऊ हाय.
नमस्कार. हाय सर्वांना. कुठून कुठून बघताय? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जेवण झालं का? जेवण झालं का भाऊ तुमचं?
संदीप भाऊ, रात्रीला जाता दाजी कामावर?
हो हो, जा.
हो, अर्जंट काम असल्यावर जावं लागतं.
अर्जंट असेल झालं तर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा. कमलाकर भाऊ म्हणतात हॅप्पी.
हॅप्पी हॅप्पी, धन्यवाद. तुम्ही खुश राहा. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमशे चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. अश्विनी सोमशे चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे.
सर्वांचं स्वागत आहे अश्विनी सोमोशी चॅनलवर. कुठून बघत आहे? पुढच्या
औदुंबर पवार मटका किंग, तुम्हाला पुढील भविष्यासाठी हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद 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 भाऊ.
धन्यवाद.
आमच्याकडूनही तुम्हाला पुढच्या वाटचाली करता हार्दिक शुभेच्छा. असंच सपोर्ट करत राहा, असंच सपोर्ट करत राहा. Ashwini Somoshi या चॅनल कॉमेडी असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ आवड आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काय दाखवताय कळत नाही. श्री स्वामी समर्थ तुम्हालाही.
वसंत भाऊ धन्यवाद.
काय
संदीप भाऊ श्री स्वामी समर्थ.
लाईक करा, लाईक करा वसंत भाऊ, लाईक करा.
संजू भाऊ म्हणतात जय श्रीराम.
जय जय श्रीराम संजू भाऊ, जय श्रीराम. जेवण झालं का तुमचं? वसंत भाऊ जेवण झालं का? संजू भाऊ जेवण झालं का? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ खाली सुद्धा कॉमेंट्स करा तुम्ही कसे वाटतात व्हिडिओ आमचे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अश्विनी सोमोशी या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. असाच सपोर्ट करत राहा. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा. अश्विनी सोमोशी या चॅनलवर जाऊन बघा, व्हिडिओ चेक करा कसे वाटतात व्हिडिओ. सर्वांनी नवीन असेल तर सबस्क्राईब करा. अश्विनी सोमोशी या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे.
Foodie foodie darling eating show. Mangal Mangalsutra कुठे ताई? मँग मंगळसूत्र कुठे आहे ताई? मंगळसूत्र दाखव. हाय आहे, मंगळसूत्र आहे.
आहे ना? <laughs>
संदीप दादा आले बरोबर ताई, लाईक करतो मी. धन्यवाद संदीप दादा, असा सपोर्ट करत राहा तुमच्या ताईला.
हो हो, सपोर्ट करत राहा. या ओढणी खाली दिसत नाही, त्यासाठी ऑरेंज कलरची ओढणी घ्यावा लागेल म्हणजे दिसेल असं. धन्यवाद सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Good night, hi good night
Satish More hi, good night Satish भाऊ, धन्यवाद.
भाऊ. धन्यवाद सतीश भाऊ. कुठं आहात तुम्ही? जेवण झालं का तुमचं? सतीश भाऊ जेवण झालं का तुमचं? ओके ताई,
ओके ताई, खाली होते काय खाली होते?
मंगळसूत्र.
हां हां ओके ओके चालतंय.
हो हो हो.
फुडी डार्लिंग इटिंग शो धन्यवाद.
धन्यवाद.
चॅनलला नवीन आहात तुम्ही, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.
सतीश मोरे भाऊ म्हणतात हो.
हो.
सतीश भाऊ मोरे भाऊ म्हणतात बारामती.
बारामती.
सतीश दादा, आमच्या गावाला पण मोरे आडनावाचे लोक आहेत.
हो, बारामतीचे म्हणजे अजय शिल्पा यांच्या गावचे. माहित आहे का तुम्हाला दादा? असतात तुम्ही असतात का त्यांच्या लाईव्हला? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. बारामती. श्री स्वामी समर्थ सर्वांना गुड नाईट. सर्व नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा, कॉमेंट्स करा व्हिडिओ खाली सुद्धा.
झालं का सर्वांचं जेवण?
जेवण झालं का?
महादू भाऊ दांडगे, महादू दांडगे भाऊ नमस्कार.
का ना नमस्कार नमस्कार. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. संतोष भाऊ म्हणताय लाईक केले वाटतं, धन्यवाद संतोष भाऊ.
संतोष भाऊ नमस्कार.
नमस्कार. आणि तुमच्या मुलीचा व्हिडिओ बघितला, खूप छान, आणि मी व्हायरल केला, म्हणजे मी हे केला, आमच्या ग्रुपवर वगैरे टाकला तो व्हिडिओ, मला खूप आवडला.
खूप छान, खूप छान.
आणि
सविता ताई धन्यवाद.
धन्यवाद.
हाय ताई, सविता ताई धन्यवाद.
हाय, धन्यवाद. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काय जेवण केले ताई? जेवण शेवग्याच्या शेंगाच्या भाजी भाजी बनवली होती, चपात्या आणि भात बनवला, तर शेंगदाण्याची मिरची होती. लोणचं तोंडी लावलं असतं. जेवण झालं का? हो हो, जेवण झालं. जेवण झालं का? हो, जेवण झालंय. काय आमचं जेवण झालं, तुमचं झालं का? धन्यवाद ताई. हो दादा, मग छान केलेला तो व्हिडिओ दीदीना छान केलेला, खूपच छान व्हिडिओ केलेला दादा तो.
संदीप दादा खूप छान केलं.
पण काय होतं दादा, तुमचे व्हिडिओ असतात छान, दीदीचे जे व्हिडिओ असतात ना ते भरपूर छान असतात, म्हणजे सगळेच दीदीचे व्हिडिओ छान आहे. दीदीला ऍक्शन वगैरे सुद्धा छान छान जमते आणि तिला इंटरेस्ट पण आहे. पण तुमच्या ज्या व्हिडिओ खाली असतं ना तर हॅक्स हेच ना, हॅशचं हेच नसतं, चिन्हच नसतं.
Hashtag hashtag.
हा, हॅशटॅगचं चिन्हच नसतं, म्हणून ते काय होतं व्हायरल व्हायला थोडा प्रॉब्लेम होतो तुम्हाला.
हॅलो हॅलो.
खूप छान ताई. हो दादा धन्यवाद. जेवण झालं का ताई? हो दादा जेवण झालं. जेवण झालं. दाजींना कामावर जायचं आहे. संतोष भाऊ, दाजींना कामावर जायचं आहे. बाय ताई, बाय बाय.
बाय, काळजी घ्या.
हेलो.
संदीप भाऊ काळजी घ्या, असं सपोर्ट करत राहा संदीप भाऊच.
रोशन नहीं है, वो गुड्डू है, गुड्डू के पास है पिकअप. हाँ, गुड्डू है. हाँ हाँ, वो दूसरा इधर से गाड़ी लीजिए, उधर से लेगा हम लोग पिकअप.
जय शिवराय. लाईक केले, धन्यवाद.
ठीक. आए क्या गोडाउन? हाँ, ठीक है, ठीक.
धन्यवाद धन्यवाद लाईक केल्याबद्दल. असंच सपोर्ट करत राहा. दुपारी सॉरी, दुपारी नाही. काही हरकत नाही भाऊ, काही हरकत नाही माऊली भाऊ. प्रत्येकाच्या मागं कामं असतात. असं नाही काय लाय लाईव्हला प्रत्येक लाईव्हला आलंच पाहिजे असं काही नाहीये. प्रत्येकाच्या कामं असतात, प्रत्येक आम्ही समजू शकतो. आम्ही कोणावर नाराज नाही होत. आता उगा आम्ही <clears throat> जसं मला टाइम भेटतो तसं मी घेत राहते. का असं नाही का सर्वच आलेच पाहिजे. आणि शक्यतो मी सुद्धा कामात असते, मी सुद्धा सर्वांचे कॉमेंट्स वाचण्यात म्हणजे माझं पण थोडं दुर्लक्ष होतं दुपारच्या वेळेस. कसं काम वगैरे चालू राहतं ना, ब्लाऊज शिव मी कधी ब्लाऊज शिवताना घेते, कधी ब्लाऊज कटिंग करताना घेत राहते. भरपूर लाईव्ह अशा घेते मी. आणि संध्याकाळच्या लाईव्ह त्या असतात त्या म्हणजे पूर्ण वेळ काढून जसा वेळ भेटला. हो हो, बरोबर आहे. जसं वेळ भेटेल तसं म्हणजे तुम्ही सुद्धा बघू शकता. आम्ही पण म्हणजे आता आम्ही काम मी काम करतानाच घेते शक्यतो लाईव्ह. धन्यवाद आता लाईव्ह आल्याबद्दल. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही खूप छान बोलतात अश्विनी ताई. धन्यवाद ताई. असं काही नाही, खूप छान बोलतात एकदा सवय.
सविता ताई.
हां, सविता ताई, तसं काही नाही ताई. ताई एक एक ताई.
सविता ताईंचे व्हिडिओ छान असतात.
हो सविता, तर तुमचे पण व्हिडिओ छान असतात. ताई एक मिनिट आलो.
ताई, एक मिनिट आलो, परत फोन आला आहे.
हो हो, चालते चालते, काही प्रॉब्लेम नाही दादा, काही प्रॉब्लेम नाही.
ओके.
मी पण आता म्हणजे ते कामावर जायच्या आधीच लाईव्ह घेते. मला पण म्हणजे रात्रीच्या लाईव्ह मला नाही आवडत घ्यायला एकटे असल्यावर. आणि दुपारच्या सुद्धा लाईव्ह जास्त करून मला एकटीला घ्यायला नाही आवडत. शक्यतो कसं म्हणजे काही काही लोक असं म्हणजे काही काही नाही, काही काही भरपूर आपले युट्यूब फॅमिली भरपूर आपल्याला सपोर्ट करते आणि सपोर्ट करते म्हणून म्हणूनच लाईव्ह घेत राहतो. लाईक डन, धन्यवाद सविता ताई, लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. असंच सपोर्ट करत राहा आणि आम्हीही सपोर्ट करत करतो तुम्हाला.
काही म्हणजे काही माणसं कसं आहे टाइमपास करण्यासाठी येतात लाईव्हवर फक्त, त्यांना काही घेणं देणं नसतं लाईव्हवर, म्हणजे समोरचं काय बोलतं काय त्यांच्याशी काहीच घेणं नसतं, फक्त आपला टाइमपास म्हणून हे करतात. आता दुपारी पण एक मी सांगते मोबाईलविषयी, म्हणजे आपलं मोबाईल आपल्याजवळ असणं किती फायद्याचं आहे, नसणं सुद्धा किती फायद्याचं आहे, म्हणजे मी ते सांगत होते आणि काहीतरीच वेगळंच कॉमेंट्स करत होता, असं काहीतरी हे करतात. आत्ता पण सौसांची वेळेस मी मुलीला फिरायला घेऊन गेले. मी आमचा इथला एरिया दाखवत होते, आम्ही जिथे राहतो तिथला. मी कर्नाटकमध्ये राहते आणि आमच्या जिथं मी मुलीला ट्युशनला वगैरे नेऊन घालते, इकडली लँग्वेज मुली बोलत होत्या ते दाखवत होते मी, आणि काहीतरीच आपलं कॉमेंट्स चालू होत्या. असे काही काही लोक असतात, त्यासाठी असं एकटीला कॉमेंट हे करायला नाही आवडत मला. आणि लाईव्ह जरी घेतले संध्याकाळची तर दहाच्या नंतर जर घेतले तर ते असतातच, तेव्हा मी हे करते, लाईव्ह घेते. आणि आता ते दहाच्या आधी जातील तर मग दहाच्या आधी लाईव्ह घेतले मी. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल सर्वांचे, असाच सपोर्ट करत राहा. <coughs> आता त्यांची तयारी चालू आहे, जायचंय त्यांना पण अर्जंटमध्ये काम आलं म्हणून त्यांना, नाहीतर डे करून आता नाईटला चाललेत ते. आणि डेला सुद्धा दिवसभर काम होतं, म्हणजे दिवसभर त्यांना त्यांना काही काम करावं नाही लागत, पण तेच उन्हामध्ये लेबर लोकांच्या मागे मागे दिवसभर चालूच असतं. आणि आता पण चाललेत कामावर. धन्यवाद सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल, असाच सपोर्ट करत राहा. Ashwini Somoshi या चॅनेलला कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. चालते तर मग. <coughs> सविताताई तुमचं जेवण झालं का? लेट असतं का तुमचं जेवण वाटतं ना? लेट असतं तुमचं जेवण वाटतं. आणि सविताताई तुम्ही विचारत होता दुपारी का आपले स्वतःचेच व्हिडिओ बघितल्यावर हे होतं म्हणून फर्स्ट टाइम कमी होतो. हो, ते आम्हाला माहीत होतं. आमच्या स्वतः म्हणजे आपल्या स्वतःच्या आपल्या स्वतःचे व्हिडिओ आपल्या स्वतःच्या मोबाईलमध्ये जर बघितले तर फर्स्ट टाइम कमी होतो हे माहीत होतं आम्हाला. आणि आम्ही म्हणजे बघितलं नाही, तो आम्हाला तर माहिती आहे आमचे दोन मोबाईल आहे, तर म्हणजे त्यांच्या मोबाईलमध्ये मी माझे व्हिडिओ बघत राहते. काही प्रॉब्लेम वगैरे असले ना ते त्यांच्या मोबाईलमध्ये बघत असते मी. तर आणि जे आपण व्हिडिओ बनवले ना त्यावेळेस बघू शकतो, म्हणजे व्हिडिओ बनवतानाच आपल्याला फक्त चेक करता येते. आणि एकदा जर व्हायरल केले आपण व्हिडिओ तर मग आपल्या मोबाईलमध्ये नाही बघायचे, पब्लिक केल्याच्या नंतर नाही बघायचे आपल्या मोबाईलमध्ये, पब्लिक करायच्या आधी आपल्याला बघू शकतो. आणि ते कसं काय झाले ते आम्हाला कळलंच नाही. पण आता त्याच्यातलं आम्हाला जे माहिती होतं ते तर आम्ही काही हे केलंच नाही. अचानक कसं काय एवढे कमी झाले ते माहीत नाही आम्हाला पण. चालतंय, मी बंद करते, परत येते एक मिनिट.